श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन सुरुवातीलाच आमच्या घरी जसा भूकंप झाला, <laughs> आम्ही इतकं घाबरलो.
सकाळी सकाळी आमच्या इथं भूकंप झाला. आम्ही दोघी माझं किचनमधलं आवरलं आणि आम्ही दोघी इथे हॉलमध्ये येऊन चहा पण चहा पण पित होतो आणि टी व्ही पण बघत होतो.
भूकंप झाला,
आणि अचानक एवढा जोरात आवाज आला की आम्ही दोघी पळालो.
इतकं पटकन पळत गेलो, इतका मोठा आवाज आला, सगळीकडे पाणीच पाणी दिसायला लागलं. म्हटलं नेमकं झालं काय, लॉफ्टवर ठेवलेली एखादी वस्तू खाली पडली की काय, माठ फुटला की काय, अशी शंका आली.
हम्म.
जाऊन बघतो तर काय, तर फिल्टर जे हां पाण्याचं जे फिल्टर अटकवलेलं होतं भिंतीला तेच खाली पडलं होतं तुटून आणि सगळीकडे पाणीच पाणी पाणीच पाणी.
फिल्टरच. सगळं किचन आवरलेलं परत पुन्हा आवरायला लागलं.
परत आवरायला लागलं. सकाळी सकाळी
म्हणजे सकाळची सुरुवातच आमची खूप छान झाली.
हं सकाळी सकाळी कांड झाला.
<laughs> हा, मोठा कांड.
आम्ही तर म्हटलं इथं बसल्या काही आवाज येत नाही ना, असं कसं काय अचानक काही पडलं ना, सगळं एवढं व्यवस्थित ठेवलेलं राहतं, पडलंच काय काही. बघतं तर सगळीकडं पाणीच पाणी झालेलं सगळं किचन वाट्यावर. मग सगळा फिल्टरचा नळ पण तुटला, नळ बदलावा लागेल, त्याचा कॉक पण खराब झाला, तोही बदलावा लागेल, कारण ते पण वरून पडलं, त्यात हां त्यात पाणी भरलेलं होतं त्याच्यामुळे सकाळी सकाळी झालं थोडंसं नुकसान.
थोडंसं तुटलं पण ते. हम्म.
तर चला, चालतच राहतं लाईव्ह,
चालतच राहतं काही ना काही रोज वेगवेग हा होतच असतं.
रोज काही ना काही होतच असतं. तर माझ्या आवडने काल मार्केटमधून भाजीपाला आणला होता. करडईची भाजी आणली होती, कांदा पात आणली, लसणाची पात आणली. हा तर आमचा गावात गावाकडून आणलेला कढीपत्ता आहे, निवडून साफ करून ठेवला, आता फ्रीजला लावायचा आहे सगळा ताजा ताजा. आणि आता भाजीपाला निवडायचं काम चाललंय. <clears throat> करडईची भाजी ना या सीझनलाच भेटते आणि भाजी पण खूप छान आहे, लागते पण खूप सुंदर. तर चला म्हटलं आता भाजीपाला निवडून ठेवू. बाकीचे सकाळचे काही कामं आवरले, काही आवरायचे, काही मुलं शाळेत गेले, काही अजून जाणार आहे, असं चाललंय सगळ्यांचं. तर चला, तुमच्या घरी पण सकाळची काय गडबड चालू असते, अशीच असते का आमच्यासारखे?
आणि तुम्ही पण करता का करडाईची भाजी? ते पण आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा, कशी करता ते पण सांगा.
हो नक्कीच नक्कीच. तुम्ही करडईची भाजी करतात का आणि केली तर कशी करताय हे आम्हाला कमेंट करून सांगा.
कशी करतात
आम्ही पण त्या पद्धतीने करून बघू. कसं प्रत्येकाचा भाग बदलला तशी रेसिपी पण नाही का बदलत असते आणि सगळ्यांच्याच रेसिपी छान छान असतात.
हम्म.
तर चला भेटू पण नाही का पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. सकाळी सकाळी फिल्टर पडलं, तुटलं, मोठा कांड झाला.
मोठा कांड झाला.
अरे पण ते कॉकही तुटलं ना, खिळे तर तुटलेलं नाहीये,
हो ना, एवढं जोरात पडलं की आम्ही सगळे घाबरलं आणि ते पाणीच पाणी सगळीकडं.
याचं पण काही तुटलेलं नाही. हा ना, हो ना, हे कसं फिल्टर कसं पडलं, बापरे.
चला आवरा आता, पहिले मला बघू देते नळ बीळ तुटलाय काय त्याचं.
नळ तुटलाच असेल त्याचा, माहिती का.
सकाळी सकाळी फिल्टर अचानक खाली पडला. काय जादू झाली न नाही तुटलाय, पण फिल्टर तुटलं का थोडं? नाही, इकडून कड उडाली ना प्लॅस्टिकची. हे बघा तुटला.
हम्म, तुटलं तुटलं.
हे बघा इथं तुटला. नळ वगैरे नाही तुटला. अटकवलेलंच पूर्ण नव्हतं की काय काय माहिती.
नाही नाही नाही, व्यवस्थित अटकवलेलंच नव्हतं.
आहे ना, सगळं पाणी पाणी झालं.
येतं पॅक आहे.
आता एवढं साफ करायला लागेल सगळं सगळं पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी.
सगळं सगळं पॅक आहे.